नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न जो आहे एस ई बी सीचं काय होणार त्याच्याबद्दल बोलणार आहे. आता मग ॲडमिशन प्रोसेस सुरू आहेत, आता होतील, काही झालेले आहेत, मग इंजिनिअरिंग असेल, pharmacy असेल, मग काही पोलीस भरती असेल, डिप्लोमा असेल, तिथं काय झालंय एस ई बी सीचं काय होणार आहे. आता हा घोळ नेमका का झाला? एक गव्हर्नमेंटचा जी आर निघाला दोन हजार चोवीस मध्ये, कधी? अठ्ठावीस जून. अठ्ठावीस जूनला एक जी आर निघाला. काय सांगितलं त्या जी आर मध्ये? मराठाचं एस ई बी सीचं जे काय सर्टिफिकेट आहे ते आणि N C L non creamy layer ते सेपरेट पाहिजेत म्हणून जी आर आला. आता हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला का? त्याच्या अगोदर काय होतं, अठ्ठावीस जूनच्या सर्क्युलरच्या अगोदर सर्टिफिकेट आणि एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिलेअर, नॉन creamy layer म्हणजे उत्पन्नाचा दाखला आठ लाखांच्या खाली आणि एक दोन छोट्या मोठ्या अटी आहेत, हे दोन्ही एकाच पानावर येत होतं, एकाच पेजवर, म्हणजे वरती ए पार्ट मध्ये सर्टिफिकेट मिळायचं आणि दुसरे त्याच्याच खाली बी पार्ट असल्यासारखा एन सी एल मिळायचं, हे दोन्ही. पण अठ्ठावीस जूनच्या जी आर मध्ये काय म्हटलं, आम्हाला सेपरेट पाहिजे, एका पेजवर सर्टिफिकेट पाहिजे, दुसऱ्या पेजवर एन सी एल पाहिजे. झाला घोळ. कारण ऍडमिशन प्रोसेस तर तीन चार दिवसात सुरू होणार होती असं आलेलं सर्क्युलर, लईत लई दहा तारखेला, आणि मग हा जी आर सडन पडला. मग मुलांमध्ये गोंधळ सुरू झाला की काय, कारण मुलांनी तर एकत्र काढलेलं ना, काढलं. आता ते मुलांनी काढलं नव्हतं, मुलांनी अप्लाय केला तहसीलदार ऑफिसना त्यांच्या त्यांच्या एरियात, त्यांना ते सर्टिफिकेट मिळालं. मग मुलांची काही चूक नव्हती, पालकांची पण काही चूक नाही, जो नियम होता तो. सडन एक आठवडाभर अगोदर एक नवीन जी आर येतो आणि त्यात म्हणतात की सेपरेट आहे. मग एवढ्या कंप्लेंट गेल्या आणि एवढे मेसेज गेले गव्हर्नमेंट पर्यंत, त्यांनी एक नवीन जी आर पाच जुलैला काढला. तो जी आर काय काढला की सर्टिफिकेट आणि एन सी एल ज्यांनी ज्यांनी जुनं काढलंय ते चालतं, हा जी आर आला. किंवा नवीन काढायचं असेल तर नवीन फॉर्मॅटमध्ये काढा, म्हणजे नवीन फॉर्मॅट म्हणजे वेगवेगळ्या पेजवर पण चालेल आणि ज्यांनी ज्यांनी जुना काढलाय तो चालतोय. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या जीवात जीवाला की बाबा हा ठीक आहे. कारण काय झालं, ह्या आठवड्यामध्ये मी तर इतकं पळलो की बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये जिथं जिथं सर्टिफिकेट मिळतात तिथं त्यांना फॉर्मॅट पण माहित नव्हता नवीन, आणि मग नवीनच वेगळा एक स्कीम चालू झाली. ज्या ज्यावेळी अर्जंट असतं आणि विद्यार्थी येतात तिथं मोठा भ्रष्टाचार सुरू होतोय. पाच पाच हजार काही लोकांनी दिले ते सर्टिफिकेट काढायला, का आठवड्याभरामध्ये लागणार आहे. मग पालकांना भीती आहे, आता विद्यार्थ्यांना तर त्याचं सिरियसनेस खूप असतो की पाहिजेच आहे, विद्यार्थी सकाळ संध्याकाळ पालकांच्या, आणि पालकांना माहिती नसतं की आता पाहिजेच आहे आणि गव्हर्नमेंटचा जी आर आलाय, त्यामुळे पालकांनी या गोष्टी सुरू केल्या. पण गव्हर्नमेंटने एक चांगली गोष्ट केली, लगेच जी आर पाच तारखेला काढला आणि ओल्ड फॉर्मॅट चालतो म्हणून सांगितलं. ही सध्याची परिस्थिती की काय, तुमच्याकडं जुना फॉर्मॅट असेल एकाच पेजवरचा कास्टचं सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल चालतं, किंवा नवीन फॉर्मॅट असेल नवीन काढतात. पण एक मोठी अडचण अजूनही समोर आहे की ह्या व्हॅलिडिटीचं काय.
काही डिपार्टमेंट्स सांगतायत व्हॅलिडिटी पाहिजे, काही सांगतायत की नाही. अजूनही क्लिअर कट कुठेही नोटिफिकेशन नाही आलेलं की काही झालं तर व्हॅलिडिटी रजिस्ट्रेशन पर्यंत पाहिजे. कारण अठ्ठावीस तारखेपर्यंत जूनच्या काय होतं की जुनं चालतंय त्यावेळी व्हॅलिडिटी लागत नव्हती. जर वर्षी नॉन क्रिमिनल काढायला लागणार हे एवढं व्हॅलिड होतं. मग तिथं अठ्ठावीस तारखेचा जी आर सांगितला की दोन्ही सेपरेट पाहिजेत, पाच तारखेचा पण जी आर सांगितलाय की दोन्ही सेपरेट किंवा एकत्र चालतील, पण व्हॅलिडिटीचं कुठंच काही नाही आहे. मी दोन तीन तहसीलदार ऑफिसना भेटलो, तिथंही क्लॅरिटी नाही आहे, तिथंही माहिती नाही आहे. ऑफिसर्स जे काय आहेत त्या खुर्चीवर बसलेले त्यांना विचारलं, जिथं जिथं सेंटर्स आहेत, एफ सी सेंटर म्हणतोय आपण, की जिथे इंजिनिअरिंग pharmacy चे फॉर्म भरणार आहे तुम्ही जाऊन, ज्या कॉलेजांकडं व्हेरिफिकेशन होणार आहे, तिथलेही जे इन्चार्ज आहेत त्यांनाही माहित नाही की व्हॅलिडिटीचं काय करायचं आहे. आता ह्या दोन ऑथॉरिटी आहेत. एक ऑथॉरिटी असतं तुमचं तहसील ऑफिस, ते काय म्हणतात तुम्हाला कोणती डॉक्युमेंट्स पाहिजेत सांगा आम्ही काढून देतो. एफ सी सेंटर तुम्ही इंजिनिअरिंग pharmacy चे ऍडमिशन चाललाय, ते काय म्हणतात आम्हाला गव्हर्नमेंटचं सर्क्युलर येईल ते डॉक्युमेंट्स पाहिजे. पण ना सर्क्युलर आलंय म्हणजे पूर्ण टेंटेटिव्ह शेड्यूल की एसईबीसीचं कास्टचं काय करायचं आहे ना ऑफिसर्सना माहिती आहे. त्यामुळे अजूनही हा मोठा डाऊट आहे समोर की व्हॅलिडिटी पाहिजे की नको आहे. अठ्ठावीस जून पर्यंत नको होती, अठ्ठावीस जूनच्या सर्क्युलरनं पुढं कन्फ्युजन वाढले आणि हे कन्फ्युजन कुठंच क्लिअर व्हायला होत नाही आहे की नेमकं पाहिजे की नाही आहे. काही डिपार्टमेंट सांगतात लागेल, काही सांगतात लागणार नाही. पण माझं एक वैयक्तिक मत जर तुम्ही विचारला तर मी काय सांगेन, जर का व्हॅलिडिटी लागली तर गव्हर्नमेंट वेळ देणार. समजा सीईटी सेल किंवा आता जे तुमचं एफ ई दोन हजार चोवीस इंजिनिअरिंग किंवा pharmacy ची वेबसाईट येईल तिथं ते मागतील की पाहिजेच आहे, त्यावेळी आपण गव्हर्नमेंट कडं अप्लाय करू शकतोय, गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट करू शकतोय. मग वेगवेगळ्या गोष्टी आहेत, जसं एका आठवड्यात नवीन जी आर निघाला, अठ्ठावीसचा जी आर तो आहे असा ठेवून एक त्यात मॉडिफिकेशन करून पाच जुलैला जी आर निघाला. का बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केल्या की एवढ्या वेळामध्ये आम्हाला ही डॉक्युमेंट्स मिळू शकत नाहीत. मग व्हॅलिडिटीसाठी पण जर कंपल्सरी झालं तर सांगतोय मी, परत गव्हर्नमेंट त्याच्यासाठी एक वेळ देईल. आता हे कोणासाठी, फक्त एसईबीसीचे, कारण का हे थोडंसं इश्यू मध्ये अडकलेलं प्रकरण आहे. आता बाकीच्या कास्टना काय व्हॅलिडिटी लागतेच, त्यात काय वादच नाही, कारण इथं अजूनही क्लॅरिटी नसल्यामुळं थोडा वेळ मिळेल. हा, ज्यांना रिस्कच घ्यायची नाही त्यांनी आजच किंवा उद्या अप्लाय करा. आता उद्या रविवार आहे, सोमवारी सकाळ सकाळी अप्लाय करा, तोपर्यंत सर्क्युलर येतील, क्लिअर होईल दोन चार दिवसामध्ये लागणार आहेत की नाही लागणार आहेत. पण आतापर्यंत ज्यांनी काढलेत ठीक आहे, काढलेत आता खूप कमी लोकांनी, कारण मी व्हॅलिडिटी माझ्याच घरी एक दोन विद्यार्थी आहेत आमच्याच रिलेटिव्ह मध्ये, मी त्यांना एसईबीसीच्या व्हॅलिडिटी काढायला पाठवलं. ज्या तहसीलदार ऑफिसमध्ये ती गेले त्यांना सांगितलं, क्लिअर केले की एसईबीसीला व्हॅलिडिटीच नसते, त्यांची कागदपत्र तशीच पडलेत.
आता काही तहसीलदार ऑफिस महाराष्ट्रातले सांगतायत की हा आम्ही सर्टिफिकेट असेल ना तुमच्याकडं, आम्ही व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करतो आणि तुम्हाला सर्टिफिकेट देतो, म्हणजे व्हॅलिडिटी देतो, तुम्ही अप्लाय करा, फक्त टोकन दिलेत. काही ठिकाणी काय नाहीच आहे म्हणतात, व्हॅलिडिटी नसतेच एसईबीसीला. मग आता आपण काढायचं की नाही काढायचं हे तर पहिलाच प्रश्न पडलाय आपला. पण आपण अप्लाय जरी केला तर काही ऑफिसेस सांगतात की लागत नाही, त्यामुळे तो आम्ही देऊ शकत नाही, आमच्याकडे तसं काय सर्क्युलर नाही आहे. मग हा मुलं आता पूर्णपणे गोंधळात आहेत आणि मुलांपेक्षा जास्ती पालक. म्हणून मी पहिला क्लिअर काय करतो, तुमच्याकडे जुना फॉर्मॅट असेल सर्टिफिकेट आणि एनसीएल चालेल, नवीन फॉर्मॅट असेल तरी चालेल, दोन्ही फॉर्मॅट चालतात. राहिला प्रश्न व्हॅलिडिटीचा काय, व्हॅलिडिटीला तुम्हाला रिस्कच नको आहे, सोमवारी सकाळ सकाळी अप्लाय करा जर तुमचं तहसील ऑफिस एक्सेप्ट करत असेल तर. काही ऑफिसेस करतच नाही आहे की अजून व्हॅलिडिटीचं काय आलेलं नाही आहे, करत असेल टाकून घ्या, करत नसेल शांत बसा, का आता करतच नाही तर करणार काय आहे. आणि जर व्हॅलिडिटी कंपल्सरी केली, मराठा जे विद्यार्थी आहेत त्यांना वेळ दिला जाईल पंधरा दिवस एक महिना, आणि फास्ट मध्ये त्या मुलांचे व्हॅलिडिटी करून देण्याचं काम गव्हर्नमेंट करेल. गव्हर्नमेंट विद्यार्थी म्हणले तर काम पटपट करून देतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका की व्हॅलिडिटी लागणार की नाही लागणार. नाही लागली प्रश्नच नाही, बाकीचे डॉक्युमेंट आहेत तुम्ही सबमिट करून जाताय. लागली गव्हर्नमेंट वेळ देईल आणि तुम्ही त्यात मिळू शकताय. किंवा अर्जंट मागितलं तर आपण त्याच्यावर काय करता येते ते बघूया, कारण अर्जंट म्हणजे काय, दोन दिवसात तर आपल्याला ते काय मिळणार नाहीये. मग अर्जंट लागतच असेल तर गव्हर्नमेंट त्याच्यासाठी काहीतरी तरतूद करून ठेवेल, मिळेल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की माझ्याकडे व्हॅलिडिटी नाही, मी ओपन जाणार आहे का, मला ओपन जावं लागेल का. नाही आहे, अजून क्लॅरिटी नाही आहे, क्लॅरिटी येईल ऑटोमॅटिक एखाद्या वीकमध्ये प्रोसेस सुरू झाल्या झाल्या येणार आहे. प्रोसेस शेड्यूल येऊ दे, एफ सी सेंटरला इन्स्ट्रक्शन्स येऊ देत की काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत मराठा विद्यार्थी असेल तर, मग तिथून आपण सांगू की व्हॅलिडिटीच काय होणार. ठीक आहे, तोपर्यंत तुम्ही जे डॉक्युमेंट सर्टिफिकेट एनसील आहे ते क्लिअर करून घ्या. व्हॅलिडिटीसाठी डॉक्युमेंट समजा पाहिजे ती डॉक्युमेंट्स कलेक्ट करून ठेवा सगळी, आणि लागली तर अप्लाय करून घेऊन आपल्याला वेळ मिळेल. ठीक आहे, सो आतापर्यंतची तर अपडेट ही आहे. बऱ्याच ठिकाणी मी भेटलोय, बऱ्याच लोकांशी चर्चा केली, पण व्हॅलिडिटी बद्दल अजूनही क्लिअर कट अशी कुठेही जी आर गव्हर्नमेंटचा नाही आहे की पाहिजेच आहे की नाही आहे. ठीक आहे, जसं काय समजेल मला मी एक व्हिडिओ बनवतो. Okay, thank you.